झालं का जेवण वगैरे सर्वांचं? चला लाईव्ह पट पट पट. आज थोडे गप्पा मारूयात. मला ना मला असं वाटतं रोजच आपण लाईव्ह घेत जावं आणि आपल्या दर्शकांना थोडासा वेळ देत राहावं. म्हणून आता मी रोज लाईव्हला येणार आहे सहाच्या नंतर संध्याकाळी. तर सर्वांनी लाईव्हला या. हा, कोणीतरी एक दादा होते जे मला सतत मेसेज करत होते की देवाविषयी बोलायचं आहे, देवाविषयी बोलायचं आहे. तर आत्ता मी सगळं प्रश्नाचे उत्तरं लाईव्हलाच देणार आहे संध्याकाळी सहा नंतर. म्हणलं एकदा कन सांगावं सर्वांना की मी रोज आत्ता संध्याकाळी सहाच्या नंतर लाईव्हला येणार आहे. काय बोलायचं होतं दादा, लाईव्हला या. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? चला चला या लाईव्हला. कुठे गेले आपले दर्शक? ठीक आहे, जाऊ देत. आता कोणी जरी येत नसेल तर त्यांना मी सर्वांना एक मेसेज सांग टाकणार आहे. मेसेज तो हा आहे, रोज संध्या प्रश्नाचे उत्तरे घेऊन जावा. मी तुमची लाडकी नागमणीताई पाटील. धन्यवाद.